नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्या ही साडी नेसून अतिशय सुंदररित्या तयार होऊन खाली येत असते आणि ती सर्वांच्या समोर पार्थला विचारते की धनी, मी कशी दिसत आहे, तुम्ही तर मला सांगितलंच नाही. आणि तेव्हा पार्थ तिच्याकडे एकटक पाहत राहत असतो. तर त्याच वेळेस रम्याला मात्र अतिशय राग आलेला असतो. तर तिकडे आपण पाहतो जीवाच्या फोनची बॅटरी संपलेली असते आणि तो सिक्युरिटीला विचारतो, आता मी बॅटरी संपली आहे काय करू. त्याच वेळेस सिक्युरिटी बोलतो, हा तर तुम्हाला खूपच मोठा चान्स आहे, तुम्हाला पुन्हा नंदिनीताईच्या रूममध्ये जाण्याच्या जाण्याचा. तेव्हा जीवा देखील अतिशय आनंदित होतो आणि बोलतो, नंदिनी या कारणाने का होईना मी पुन्हा एकदा तुझ्या रूममध्ये गृहप्रवेश करणार आहे. तर तिकडे आपण पाहतो सर्वच खाली सामान पडलेले असते आणि त्याच वेळेस पार्थ बोलतो, आता हा पसारा मलाच आवरावा लागेल. आणि तेव्हा काव्या बोलते की मी आहे ना. आणि तेव्हा दोघेही एकत्र एकाच वेळी खाली वागतात आणि त्याच वेळेस दोघांची टक्कर लागते आणि पार्थ काव्याला बोलतो, आता शिंगे येतील म्हणून पुन्हा धडक मारायची नाही. त्याच वेळेस काव्या ही त्याच्याकडे प्रेमाने पाहू लागते आणि बोलते, पार्थ तुम्ही माझ्याजवळ या. तेव्हा पार्थ दूर जाऊ लागतो आणि त्याच वेळेस काव्याही बोलते, मी जेवढे तुम्ही माझ्यापासून दूर दूर जाल तेवढेच आता माझ्याजवळ येताल. आणि आश्चर्यचकित होऊन काव्याही त्याच्याकडे जवळ जात असते आणि त्याचवर डोक्यावर पुन्हा एकदा धडक मारते आणि तेव्हा मानिनी आणि घरातील सर्वजण हे हसू लागतात. तर पुढे येणाऱ्या भागामध्ये पार्थ काव्या त्याचबरोबर जीवा आणि नंदिनी यांच्यामध्ये कशाप्रकारे प्रेम वाढीस लागणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.